विद्यार्थ्यांच्या दुर्दैवी मृत्यू प्रकरणी आमदार श्री हरिचंद्रजी भोये साहेब यांनी तात्काळ भेट घेऊन दिला पीडित कुटुंबियांना मदतीचा हात. palghar जिल्ह्यातील आदिवासी विकास प्रकल्प जव्हार अंतर्गत शासकीय आश्रमशाळा अंबिस्ते येथील नववी दहावीतील दोन विद्यार्थ्यांची अकस्मात मृत्यूची घटना लक्षात येताच विक्रमगड विधानसभेचे आमदार श्री हरिचंद्रजी भोये साहेब यांनी तात्काळ पीडित कुटुंबियांची भेट घेऊन सहानुभूतीपूर्वक मदतीचा हात पुढे केला आहे. तर एक देवीदास परशुराम नावळे इयत्ता दहावीतील विद्यार्थी मोखाडा तालुक्यातील बिवळपाडा येथील असून दोन मनोज सीताराम वड इयत्ता नववीतील विद्यार्थी हा राहणार मोखाडा तालुक्यातील दापटी गावचा रहिवासी होता. मुलांच्या उत्तम भविष्याचा विचार करून आपल्या पाल्याला दर्जेदार शिक्षण मिळाले पाहिजे अशा उद्देशाने पालकांनी शासकीय आश्रमशाळा अंबिस्ते येथील वसतिगृहात मुलांना शिक्षणासाठी ठेवले असताना संबंधित घटना घडली आहे. तर संबंधित घटनेची माहिती मिळताच आमदार श्री हरिचंद्रजी भोये साहेबांनी घटनास्थळी भेट घेऊन विद्यार्थ्यांच्या मृत्यूचे कारण शोधून संबंधितांवर कारवाई करण्याचे आदेश दिल्याचे समजते आहे. प्रतिनिधी जगन्नाथ पाटील, मोखाडा, मुख्य प्रतिनिधीची रिपोर्ट.